मित्रांनो, तुम्हाला देखील गुडघे दुखणं, कंबर दुखणं, सांधे दुखणं किंवा खांदे दुखणं अशा प्रकारच्या समस्या असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच खूप फायदेशीर ठरणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर गणेश वाघमारे Kulswamini Homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. सोबत या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ आवडला तर यावरती विशेष कॉमेंट देखील करा. मित्रांनो, सांधे दुखणं ही समस्या नुसती वयापुरतीच रिलेटेड नसून आजकाल तरुण मुलांना देखील सांधेदुखीची समस्या आपल्याला मोठ्या प्रमाणात बघायला भेटते. आपण पाहतो काही जणांना उठा बसायला त्रास होतो, काही जणांना जिना चढायला त्रास होतो, तर काही जणांना चालताना त्रास होतो. असे लक्षणं अनेक तरुणांमध्ये देखील आपल्याला दिसतात. आपण असं बघतो की शरीरात कुठेही दुखायला लागलं की काही जण मेडिकलला जातात आणि पेनकिलर गोळ्या घेतात किंवा काही जण विविध उपाय करून बघतात, जसं की तेल लावतात, काही घरगुती उपाय करून बघतात. यामुळं आपल्याला नक्कीच थोड्याफार प्रमाणात आराम नक्कीच मिळतो, पण हा आराम मात्र कायमस्वरूपी नसतो. मित्रांनो, या सर्व त्रासांपासून तुम्हाला जर कायमस्वरूपी दूर व्हायचं असेल तर तुम्हाला मी एक सोपा उपाय सांगणार आहे. या उपायामुळं सांध्यातील वेदना हळूहळू कमी व्हायला लागतील, शरीर पुन्हा पूर्ववत होईल, शरीर हलकं वाटायला लागेल आणि हे देखील तुम्ही औषधाशिवाय करू शकता. यावर सोपा उपाय आहे मेथी किंवा मेथी दाण्यांचा. मित्रांनो, मेथी दाण्याचं पाणी आपल्याला या सर्व आजारापासून सहज कशा पद्धतीने दूर करतं हे मी तुम्हाला समजावून सांगेल. तुम्ही कोणत्याही इंजेक्शनशिवाय किंवा औषधीशिवाय या सर्व सांध्यांच्या त्रासापासून सहज मुक्त व्हाल आणि तुम्ही मुळातून बरे देखील व्हाल. मेथी ही सांध्यासाठी अमृत मानली जाते. मेथी शरीरामध्ये अनेक बदल घडवून आणते. मेथीचा वापर कसा करायचा ते आपण पुढे जाणून घेणार आहोत. उपचार करण्यापूर्वी नक्की आपण हा त्रास का होतो हे आपण थोडक्यात जाणून घ्यायला पाहिजे. जेव्हा तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम किंवा व्हिटॅमिन डीची पातळी कमी होते, अशा वेळेला तुमचे सांधे दुखतात किंवा सांध्याला त्रास सुरू होतो. सांध्यातील लुब्रिकेशन कमी झाल्यानं हा त्रास होतो. सांध्यातील ऑइल जे असतं, ज्याला इंग्लिशमध्ये सायनोव्हियल फ्लुइड असं म्हटलं जातं, हे कमी झाल्यानंतर सांधे एकमेकांवरती घासतात आणि हे सांधे घासल्यामुळं सांध्यातून आवाज यायला सुरुवात होतो. कधीकधी सांध्यांना सूज येते आणि सेडेंटरी हॅबिट्स हे एक याचं महत्त्वाचं कारण आहे. आजकाल आपण पाहतो काही लोक सतत एकाच जागी बसून काम करतात. 8 ते 10 तास एकाच जागी बसून काम केल्यामुळं शरीराला योग्य अशी हालचाल होत नाही, शरीराचा योग्य असा व्यायाम होत नाही, ज्यामुळं शरीरातील रक्ताभिसरण जे असतं ते व्यवस्थित प्रमाणात होत नाही. परिणामी सांध्यांना रक्तपुरवठा जो असतो तो योग्य पद्धतीत होत नाही, सांधे कडक होतात.
मित्रांनो, बऱ्याच वेळेला अतिरिक्त वजन वाढणं हे देखील सांधेदुखीचं कारण आहे. जेव्हा शरीरामध्ये मोठ्या प्रमाणात वजन वाढतं तेव्हा सांध्यांवरती ताण येतो. विशेष पाहिलं तर गुडघे आणि कंबर, घोट्यावरती सर्वाधिक ताण येतो. यामुळं सांध्यातील कार्टिलेज घासायला लागतात, ते झिजतात. जेव्हा सांधे दुखायला लागतात त्या ठिकाणी स्वेलिंग येते, म्हणजे त्या ठिकाणी नक्कीच इन्फ्लमेशन देखील होते. म्हणजे थोडक्यात जाणून घेऊ की सांध्यांमध्ये सूज येते आणि त्यामध्ये गरमपणा देखील जाणवतो. सांध्यांना आलेली सूज कमी झाली की वेदना ज्या असतात त्या आपोआप कमी व्हायला लागतात. जेव्हा सांध्यासंबंधी कुठल्याही प्रकारच्या तक्रारी सुरू होतात अशा वेळेला कोणतंही औषध घेऊन किंवा तेल लावून या सांध्यांच्या समस्या नक्कीच पूर्णपणे कमी होत नाहीत. तर यावर सोपा उपाय तो आहे मेथीदाण्याचा, तो तुम्ही करून बघू शकता. कारण मेथीच्या पाण्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम असते. यामुळे स्नायूतील स्टिफनेस कमी होतो, स्नायू रिलॅक्स होतात. मेथीमध्ये मुबलक प्रमाणामध्ये आयरन असल्यामुळे रक्तपुरवठा देखील चांगला होतो. सांध्यांना रक्तपुरवठा योग्य प्रमाणात झाल्यानं सांध्यांना योग्य असं पोषण मिळतं. मेथीमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे ओमेगा-3 फॅटी ॲसिड. मित्रांनो, यामुळं सांध्याला आलेली सूज कमी व्हायला मदत होते. म्हणूनच तर आपण बघतो की मेथीच्या पाण्यानं जी सूज आलेली असते किंवा सांध्यांवरती सूज असते ती देखील कमी व्हायला मदत होते. मित्रांनो, आपण बघतो पूर्वकाळी काही लोक हिवाळ्यामध्ये मेथीचे लाडू करून खायचे. खरोखर ही एक अत्यंत चांगली गोष्ट होती, पण काळाच्या ओघानं हे सगळे तरुण पिढी किंवा सगळे लोक आता विसरत चालले आहे. परिणामी विविध आरोग्याच्या समस्या उद्भवताना आपण बघतो. मेथीला नॅचरल पेनकिलर असं देखील म्हटले जातं, कारण सांध्यामधील कोणत्याही प्रकारच्या वेदना कमी करण्याची ताकद मेथीमध्ये आहे. मेथीचं पाणी पिल्यानं शरीरातील जे सांधे असतात ते लवचिक होतात आणि तुम्हाला जो उठाय बसायला त्रास होतो तो हळूहळू कमी व्हायला लागतो. मित्रांनो, काही दिवसात आता हिवाळ्याची सुरुवात होईल आणि हिवाळ्यात जर तुम्हाला या सांधेदुखीच्या समस्या असतील तर मेथीचा वापर तुम्हाला खूपच चांगला ठरेल. ज्या लोकांना सांधेदुखीची समस्या आहे अशांनी मेथीच्या पाण्याबरोबर थोडी हळद गरम पाण्यात टाकून घेतली तर ते खूपच उपयुक्त ठरेल. सकाळ संध्याकाळ हळदीची एक चिमूट थोड्या गरम पाण्यामध्ये जर तुम्ही घेतली तर काही दिवसात सांध्याच्या ज्या काही बाकीच्या समस्या असतात त्या देखील कमी व्हायला मदत होते. तसंच मेथीचे पाणी सकाळी उठल्यानंतर रेग्युलर काही दिवस घेतल्यानं वाताचे सर्व विकार कमी होतात. मेथी पाणी पिल्यानं तुमच्या सांध्यांबरोबर तुमच्या शरीराला आलेला जाडपणा किंवा जडपणा हा देखील कमी होतो. शरीर हलकं वाटायला लागतं. चालताना किंवा उठाय बसायला होणारा जो त्रास असतो तो मुळातून कमी व्हायला मदत होते.
बऱ्याच जणांना जिना चढताना त्रास होतो, हा त्रास देखील मेथीच्या पाण्यानं कमी होतो. तुमच्या वेदना कमी व्हायला लागतात आणि सांध्यांवरती सूज जी असते ते कमी व्हायला लागते. मेथीचं पाणी पिऊन सकाळी तुम्ही 40 ते 45 मिनिटं फिरा, हा तुमच्यासाठी खूप चांगला प्रयोग आहे. मेथीचे पाणी सतत 3 ते 4 महिने रेग्युलर घेतल्यानं सांध्यासंबंधी कुठल्याच समस्या नक्कीच राहणार नाहीत. मित्रांनो, यासोबत सकाळचं फिरणं जास्त तर ते खूप महत्त्वाचं आहे. जमेल तेवढं फिरा, यासोबत काही आसनं करा. संधिवाताच्या तक्रारीपासून तुम्ही कायमस्वरूपी सहजपणे मुक्त व्हाल. मित्रांनो, मेथीचे पाणी हे सगळे लोक घेऊ शकतात. फक्त ज्या लोकांना शुगर लेवल कमी होते किंवा थोडक्यात हायपोग्लायसेमिया होतं अशा लोकांनी मेथीचा वापर करायचा नसतो. किंवा ज्या महिला गर्भवती आहेत अशा महिलांनी देखील मेथीचं पाणी पिऊ नये किंवा मेथीचा वापर करू नये. यामुळं बऱ्याच वेळेला मेथी गरम असल्यानं गर्भपात होण्याची शक्यता असते, म्हणून गर्भवती महिलांनी मेथीचं पाणी पिऊ नये. मेथी दाणे पाण्यात भिजवून किंवा मेथीला मोड आणून तुम्ही घेऊ शकता किंवा मेथीच्या दाण्याचं नुसतं पाणी देखील तुम्ही पिऊ शकता. यामुळं तुमच्या सांध्याच्या सगळ्या समस्या ज्या आहेत त्या कमी होतील. मित्रांनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.